माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोघेही राजकीय मैदानात एकमेकांवर तुफान हल्लाबोल करतात. दोन्ही नेते एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. दोघांना एकत्र आणण्याचे अनेक वेळा प्रयत्न झाले, पण ते होऊ शकलं नाही. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना दोन वेळा टाळी देण्याचा प्रयत्न केला, पण उद्धव ठाकरे यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र येण्याचे कार्यकर्त्यांचे स्वप्न हे स्वप्नच राहिलं. आता हे बंधू राजकीय दृष्ट्या कधी एकत्र येतील हे काहीच सांगता येत नाही. मात्र आज आपल्या भाच्यासाठी हे दोन्ही बंधू कुटुंब म्हणून एकत्र आले आहेत. राज ठाकरे यांची बहीण जयवंती आणि अभय देशपांडे यांचा मुलगा यश देशपांडे याचा आज साखरपुडा होता. दादरच्या एका मंगल कार्यालयात हा साखरपुडा पार पडला. यावेळी भाच्याच्या साखरपुड्यात अख्खं ठाकरे कुटुंब एकत्र आलं. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, राज ठाकरे आणि शर्मिला ठाकरे आदी सोबत होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे भाच्याच्या साखरपुड्यात आजूबाजूला उभे होते. साखरपुडा होताच दोघांनीही टाळ्या वाजून आनंद व्यक्त केला.